ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जुने दानवाडमध्ये कृषीकन्यांनी दिले अझोला उत्पादनाचे कृती प्रात्यक्षिक. जनावरांची दूध उत्पादकता टिकवण्यासाठी आणि त्यांचे आरोग्यपूर्ण संगोपन होण्यासाठी त्यांना समतोल व परिपूर्ण आहार देणं आवश्यक आहे. पशुखाद्याच्या वाढत्या किमतीमुळे पशुखाद्याला पर्याय म्हणून अझोलाचा वापर फायदेशीर ठरतो. याचे कमी जागेत, कमी कालावधीत आणि कमी खर्चात उत्पादन घेता येतं. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत असणाऱ्या शरद कृषी महाविद्यालयाच्या जैनापूर येथील अंतिम वर्षातील विद्यार्थिनींनी जुने दानवाडमध्ये अझोलाचे उत्पादनाचे प्रात्यक्षिक देऊन मार्गदर्शन केलं.
नवे दानवाड येथील शेतकरी प्रवीण गुरव यांच्या गोट्याजवळ अझोला उत्पादनाचे प्रात्यक्षिक घेण्यात आलं. अझोला तयार करण्यासाठी वाफे तयार करणे, प्लास्टिक पेपरचे आच्छादन, क्लचर सोडणे याबाबत माहिती आणि प्रात्यक्षिक पशुपालकांना दाखवण्यात आली. यावेळी परिसरातील अनेक शेतकरी उपस्थित होते. यावेळी कृषी कन्या तेजस्विनी खोले, रसिका पाटील, ऋतिका पाटील, योगिता पुजारी, तेजस्विनी रजपूत, सोनाली रोकडे उपस्थित होते. या उपक्रमासाठी महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक एस. जे. पाटील, उपप्राचार्य आणि कार्यक्रमाचे प्रमुख प्राचार्य एस. एच. फलके, कार्यक्रम समन्वयक डॉक्टर आर. टी. कोळी व कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक पी. व्ही. आवळे व विशेष तज्ज्ञ प्राध्यापक एस. एम. नेळे यांचे मार्गदर्शन लाभले. महानकार्य न्यूजसाठी फिरोज कुरणे, नवे दानवाड.